नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं नाद मैदानी मातीचा यूट्यूब चॅनलवर. येणाऱ्या पंचवीस जुलैला भव्य दिव्य ओपनचं मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. विठ्ठल केसरी दोन हजार पंचवीस असं ओपनचं भव्य दिव्य मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. हे मैदान सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. प्रथम क्रमांकाचे बक्षीस एकाहत्तर हजार, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस एकावन्न हजार, तृतीय क्रमांकाचे बक्षीस एकतीस हजार आणि चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस एकवीस हजार, पाचवा क्रमांक अकरा हजार, सहावा क्रमांक नऊ हजार आणि सातवा क्रमांक सात हजार असे सात बक्षिसं देण्यात आलेले आहेत. असे ओपनचे भव्य दिव्य मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. तसेच या मैदानात क्वार्टर फायनल ही ठेवण्यात आलेले आहेत. समालोचक म्हणून संतोष मोरे सरकार, झेंडा पंच म्हणून आनंदबुवा जगदाळे आणि संतोष जगदाळे हे देखील pedgaoचेच आहेत. हे भव्य दिव्य मैदान ज्ञानेश्वर पारायणानिमित्त सातेवाडी येथे आयोजित करण्यात आलेले आहे. ठिकाण आहे महाराष्ट्र केसरी सातेवाडी गावठाण फाटी येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. ओपनचं मैदान म्हणल्यावर आपला सर्वांचा लाडका bakasur, mathur, परत भुंगाडॉन, विठ्ठल नाना, तेजा, छोट्या डायव्हर यांची मोठी चुलबुल आपल्याला बघायला भेटणार आहे. चिक्या, वकील असे टॉपची बैल शंभर टक्के येणार आहेत. तसेच पब्लिकने आपल्या सर्वांच्या नंदीला सपोर्ट करावा. आपण बघूया या मैदानात असे कोणते नंदी जोडी पळाल्यावर ह्या मैदानात खूप मजा येईल. तसेच bakasur बरोबर आपल्याला वाटतंय की चिक्या पळावा किंवा mathur पळावा. भुंगा डॉन बरोबर आदत किंग राजा एकावन्न लाखाची खरेदी ही जर का जोडी पळाली तर इतिहास घडण्याची शक्यता आहे. तसेच घोटकरांचा सर्जा आणि निंबाळकर सरांचा सर्जा ही जर का सर्जा सर्जाची जोडी जर का पळाली तर बहुतेक इतिहास घडू शकतो. येणाऱ्या ओपनच्या भव्यदिव्य मैदानात आपल्याला काय वाटतंय हे कमेंटमध्ये तुमचं मत शंभर टक्के मांडा. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ.